Nagpur Loksabha मतदारसंघ विदर्भातला असा मतदारसंघ जो गडकरींआधी एक अपवाद वगळता कायम काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. पण आता या मतदारसंघाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय, कारण लोकप्रिय केंद्रीय मंत्री nitin gadkari सुद्धा याच लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आणि गडकरीच आहेत ज्यांनी काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला 2014 साली सुरुंग लावला. त्यामुळे आता गडकरींविरुद्ध काँग्रेसनं यंदा विकास ठाकरेंना निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. तरी गडकरींसारख्या मातब्बरापुढे, लोकप्रिय केंद्रीय मंत्र्यासमोर विकास ठाकरेंचा टिकाव लागणार का, हे पाहणं महत्त्वाचं असेल. तरी भाजपच्या हुकमी एक्क्यासमोर म्हणजेच गडकरींसमोर काँग्रेसनं निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेले विकास ठाकरे हे नेमके कोण आहेत आणि नागपूर लोकसभा मतदारसंघाचा आढावा जाणून घेऊयात या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. काँग्रेसचे विकास ठाकरे विरुद्ध केंद्रीय मंत्री nitin gadkari असा सामना येत्या लोकसभा निवडणुकीत नागपूर लोकसभा मतदारसंघात पाहायला मिळणार आहे. गडकरींबद्दल सर्वांनाच माहिती आहे, ते सध्या मोदी सरकारमधील असे लोकप्रिय मंत्री आहेत ज्यांच्या कामामुळे विरोधक सुद्धा त्यांची स्तुतीसुमनच करताना दिसतात. आता गडकरींनंतर येऊयात विकास ठाकरेंकडे. विकास ठाकरेंबाबत बोलायचं झालं तर ते नागपूर पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. नागपूर शहर काँग्रेसचे सुद्धा अध्यक्ष आहेत. नागपूरचे माजी महापौर राहिलेत. नागपूर इम्प्रूव्हमेंट ट्रस्टचे ते विश्वस्त सुद्धा होते. 2009 साली ते फडणवीसांविरुद्ध लढले आणि तिथे ते पराभूत झाले. 2014 साली सुधाकर देशमुखांविरुद्ध लढले, तिथेही त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. पण 2019 साली देशमुखांविरुद्ध लढले आणि त्यांचा पराभव करून ते तिसऱ्यांदा आमदारपदी निवडून आले. त्यामुळे विकास ठाकरेंचा आमदारपदाचा जो प्रवास होता तो पण काही सोपा नव्हता, हे सुद्धा लक्षात घ्यायला हवं. आता विकास ठाकरेंबाबत सांगायचं झालं तर विकास ठाकरेंचा दांडगा जनसंपर्क आहे. ठाकरेंच्या उमेदवारीला प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंपासून सामान्य कार्यकर्त्यापर्यंत सर्वांचा पाठिंबा आहे. म्हणजे वरिष्ठांपासून सर्वसामान्य कार्यकर्त्यापर्यंत सहज संपर्क असलेला नेता म्हणजे विकास ठाकरे अशी त्यांची नागपुरात ओळख आहे. विकास ठाकरे खरं तर कुणबी समाजातून येतात. नागपूर लोकसभा मतदारसंघातील मतदारांच्या आकडेवारीबाबत सांगायचं झालं तर सर्वाधिक मतदार याच kunabi समाजाचे आहेत. म्हणजे 2019 साली नाना पटोले जेव्हा गडकरींविरुद्ध रिंगणात होते तरी त्यावेळी त्यांनी जवळपास 4.5 लाख मतं घेतली होती आणि 2014 साली विलास मुत्तेमवार यांना गडकरींच्या विरोधात 3 लाख मतं मिळाली होती. त्यामुळे नागपुरात काँग्रेसची 3-3.5 लाख मतांची वोट बँक आहेच. आता वंचित फॅक्टर सुद्धा इथे खूप महत्त्वाचा आहे. तर त्याबद्दल बोलण्याआधी मुस्लिम, दलित आणि कोष्टी किंवा हलबा समाज हा सुद्धा नागपुरातला या मतदारसंघातला एक महत्त्वाचा मतदार वर्ग आहे आणि या मतदाराचा सध्या भाजपवर प्रचंड रोष असल्याची चर्चा नागपुरात आहे. त्यामुळे याचा फायदा सुद्धा येत्या लोकसभा निवडणुकीत विकास ठाकरेंना होईल अशी चर्चा आहे. आता येऊयात आपण वंचित फॅक्टरकडे.
हा एक खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे. म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी 27 मार्चला 8 उमेदवारांच्या नावाची घोषणा करताना नागपुरात मात्र त्यांनी काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरे यांना पाठिंबा देणार असल्याचं घोषित केलंय. त्यामुळे 2019 साली वंचितच्या उमेदवारानं स्वतंत्र निवडणूक लढवली होती, कारण त्यावेळी वंचित आणि MIMची युती होती आणि त्यावेळी जवळपास 26,000 मतं त्यांनी घेतली होती. पण यंदा नागपुरात स्वतंत्र निवडणूक न लढवता काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा दिल्यामुळं दलित मुस्लिम समाजाकडून वंचितला होणाऱ्या मतांचं विभाजन टळणार आहे आणि ते सुद्धा ठाकरेंना मिळेल अशी शक्यता वर्तवण्यात येते. याशिवाय बसपाचा उमेदवारही जो जवळपास 30-35 हजाराचं मतदान घेतो, पण यंदाचा त्यांचा उमेदवार किरकोळ असल्याची चर्चा नागपूरच्या राजकीय वर्तुळात आहे. त्यामुळे तिथली मतं सुद्धा ठाकरेंना मिळतील असं सुद्धा बोललं जात आहे. त्यामुळे खरं सांगायचं झालं तर नागपूर हा मेट्रोपॉलिटन लोकसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघावर कायम काँग्रेसचं वर्चस्व राहिलंय. म्हणजे गडकरींआधी 1996 साली सुद्धा बनवारीलाल पुरोहित हे 2 वर्षांसाठी भाजपकडून लोकसभेवर निवडून गेले होते, पण ते सुद्धा पूर्वाश्रमीचे काँग्रेसचेच नेते होते. त्यामुळे त्यांच्यानंतर 1998 पासून ते 2014 पर्यंत म्हणजे गडकरी निवडून येईपर्यंत विलास मुत्तेमवार हे काँग्रेसकडून सलग 4 वेळा खासदार म्हणून निवडून गेलेत आणि त्यानंतर 2014 साली गडकरींनी लोकसभा निवडणुकीत बाजी मारली आणि मग काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लागला. खरं तर विकास ठाकरेंबाबत आणखी एक गोष्ट सांगितली जाते की विलास मुत्तेमवार आणि नाना पटोले यांच्याशी तुलना केली तर ते त्यांच्यापेक्षा जास्त ताकदवर आहेत असं सुद्धा नागपूरच्या राजकीय वर्तुळात बोललं जातं. आता येत्या लोकसभा निवडणुकीत 5 लाखांच्या मताधिक्यानं जिंकण्याचा विश्वास गडकरींनी बोलून दाखवलाय, पण ते वास्तवात उतरण्याची शक्यता अत्यंत कमी आहे असं स्थानिक राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता येत्या लोकसभा निवडणुकीत विकास ठाकरे गडकरींना किती टफ फाईट देतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून नक्की सांगा.
maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.